या व्हिडिओ लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओ लेसनमध्ये आपण कशा पद्धतीने ऑनलाईन डिश टीव्हीचं रिचार्ज करतो याविषयी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गुगल ओपन केलेलं आहे आणि गुगल ओपन केल्यानंतर डिश TV recharge हे आपण सर्च करतो आहे. तर या ठिकाणी डिश TV recharge हे सर्च झालेलं आहे. इन्स्टंट रिचार्ज आहे, डिश TV online आहे, वेगवेगळ्या वेबसाईट आहे, पेटीएम नावाची स्वतंत्र वेबसाईट आहे. तर ही डिश टीव्हीचीच आहे. इन्स्टंट रिचार्जवर मी क्लिक केलं. या ठिकाणी रिचार्ज इन 3 इझी स्टेप दिलेला आहे की enter your registered number or VC number. तर आपण या ठिकाणी आपला VC number म्हणा किंवा आपला मोबाईल नंबर म्हणा, तो एक या ठिकाणी टाकायचा, सबमिट करायचं, किंवा VC number असेल तर VC, कारण ऑर दिलेलं आहे इथे. सबमिट करणार. रिचार्ज नाव म्हणतोय आपण, हे ॲड आहे, याला आपण क्लोज पण करू शकतो. हे बघा इथे डिटेल्स झालेलं आहे, नाव काय आहे, VC number काय आहे, कुठलं पॅक आहे, त्याचं रिचार्ज किती महिन्याचं, आणि इथे रेंज दिलेलं आहे की तुम्हाला 12 महिन्यासाठी रिचार्ज करायचं का, 6 महिन्यासाठी रिचार्ज करायचं का, 3 महिन्यासाठी रिचार्ज करायचं का, का युजर इनपुट आहे. तर 12 महिन्याचं रिचार्ज करायचं तर अमाऊंट आली इथे, 6 महिन्याचं रिचार्ज केला आपोआप अमाऊंट येते, 3 महिन्याचं रिचार्ज केला आपोआप अमाऊंट येते. तर आपण या ठिकाणी युजर इनपुट जर टाकलं तर या ठिकाणी आपल्याला स्वतंत्र अमाऊंट पण भरता येते, पण ती मात्र 500च्या वरती तुम्हाला त्या ठिकाणी भरायची आहे. कारण इथे लिहिलेलं आहे 500 to 64,000. तर समजा आपण इथे 500 रुपये भरला, सबमिट करायचं, कनेक्ट होता येतो. सबमिट केल्यानंतर खाली ऑप्शन दिलेलं आहे की आपल्याला कुठल्या पद्धतीने पेमेंट करायचं, क्रेडिट कार्डद्वारे, डेबिट कार्डद्वारे का नेट बँकिंगद्वारे. तर आपण तो ऑप्शन निवडायचा आणि या ठिकाणी समजा डेबिट कार्ड आहे तर सबमिट करायचं. आणि सबमिट केल्यानंतर मग आपल्याला तो या ठिकाणी ईमेल ID विचारतो, ईमेल ID द्यायचा आपण. मोबाईल नंबर द्यायचा.
आणि मग कुठल्या कंपनीचं डेबिट कार्ड आहे, मास्टर, कॅनरा बँक, रुपे, आंध्रा बँक. तर आपण या ठिकाणी कॅनरा बँक डेबिट कार्ड निवडतो आहे, सबमिट करणार आणि तो आपल्याला काहीतरी मॅसेज देतो आहे आणि ही प्रोसेस चालू आहे. तर ही आपण ऑनलाईन डेमो फॉर एक्झाम्पलसाठी पाहतो आहे. हे खरंच आपण या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करतो आहे अशातला प्रकार नाही आहे. हा एक आपल्याला समजावं काय आहे, कशा पद्धतीने ऑनलाईन केलं जातं dish TV recharge, ते सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. तर या ठिकाणी कार्डचे डिटेल्स टाकणार आपण. त्यानंतर कार्डचा मंथ काय आहे, मंथ लिहिलेला असतो कार्डवर. नंतर कार्ड होल्डरचं नाव काय, पिन काय आहे आणि नंतर ते पिन पाठीमागे लिहिलेला असतो कार्डच्या. आणि मग हे जे आहे खाली लिहिलेलं हे व्हिजिबल कॅरेक्टर आपल्याला लिहून सबमिट जर केलं तर आपल्याला या पद्धतीने पेमेंट करता येईल ऑनलाईन. मग ते डेबिट कार्डद्वारे असू द्या, क्रेडिट कार्डद्वारे असू द्या. मगाशी आपल्याला ऑप्शन्स आले होते, इंटरनेट बँकिंगच्याद्वारेसुद्धा आपल्याला या ठिकाणी पेमेंट करता येतं. तर हा जो काही प्रकार होता या प्रकाराला म्हणतात online payment of dish TV. Thank you very much.